नाशिक महानगरपालिका नाशिक नवीन नाशिक विभागाच्या वतीने दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी गणेश विसर्जनाचे नियोजन करण्यात आले होते. सिडको विभागाच्या विविध ग्राउंड तसेच नियोजित जागा येथे कृत्रिम तलाव उभारण्यात आले. यावेळी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने निर्माल्य संकलन करीत परिसरात स्वच्छता राखण्यात आली. कर्मचाऱ्यांच्या वतीने येणाऱ्या भाविकांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी महानगरपालिकेचे बांधकाम विभाग, विद्युत विभाग तसेच घनकचरा व्यवस्थापन विभाग यांच्या कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला. मनपाचा सिडको विभागाच्या वतीने एकूण गणेश मूर्ती 25,646 संकलित करण्यात आल्या. 25,000 टन 231 किलो निर्माल्य जमा करण्यात आले. 157 किलो अमोनिया कार्बोनेट वाटप करण्यात आले. यावेळी घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या वतीने सकाळ, दुपार अशा दोन सत्रामध्ये कर्मचाऱ्यांचे नियोजन करण्यात आले होते. यावेळी नाशिक महानगरपालिका घनकचरा विभागाचे विभागीय स्वच्छता निरीक्षक संजय गांगुर्डे यांनी स्वच्छता निरीक्षक व स्वच्छता मुकादम यांना कामाचे नियोजन दिले. स्वच्छता निरीक्षक, स्वच्छता मुकादम व स्वच्छता कर्मचारी असे एकूण 133 कर्मचारी हजर होते. यावेळी विभागीय स्वच्छता निरीक्षक संजय गांगुर्डे, रावसाहेब मते साहेब, स्वच्छता निरीक्षक विशाल आवारे, स्वच्छता निरीक्षक विजय थोरात, रावसाहेब रुपवते यांच्यासह विद्युत विभाग, बांधकाम विभाग व घनकचरा विभागाचे कर्मचारी हजर होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, नाशिक.